निघून गेलो आणि खाली शिंपली साऊथमध्ये येऊन बसलो. शिंपली साऊथमध्ये येऊन बसल्यानंतर मग हरी भोसलेने कॉल केला, म्हणून संतोष कुठे आहे? म्हणजे मी शिंपली साऊथमध्ये. मग माझा मित्र खाशाबा आणि हरी भोसले तिथे आले. म्हणजे काय झालं? म्हणलं अडतीस मार्क. म्हणलं माझी काही तर नाही पास नाही होणार, आपल्यावरची गोष्ट नाही. मग त्यांनी मला आणलं संदीप शिंदे सर, आपलं संदीप सरांपाशी आणलं. संदीप सर म्हणजे असं आहे सर, तुम्ही आज अडतीस आले, उद्या एकोणचाळीस येतील. ते म्हणले ह्या भरतीत तर नाही मी तुमची गॅरंटी घेऊ शकत, होणार तुमचं काम हंड्रेड पर्सेंट काम होणार, ह्या गॅरंटी भरतीत तर तुमची गॅरंटी घेऊ शकत नाही, पण पुढच्या गॅ भरतीमध्ये तुम्ही हंड्रेड पर्सेंट होऊ शकता, पण सध्या तुम्ही हार हार मानू नका. तर असं सांगणारे तर भरपूर असतात की म्हणजे हुशार विद्यार्थ्याला शिकवणारे भरपूर लोक असतात. एखादा हुशार विद्यार्थी रामांसारखा विद्यार्थी असला, रामासारखा असला, त्याला मी सुद्धा म्हणू शकतो हा ह्या मुलाला मी भरती करू शकतो. पण जे ज्याला काही शून्यातून काही येत नाही अशा माणसाला सुद्धा पाठीवर थाप टाकून हात छातीवर हात ठोकून सांगणारे एक संदीप सर असे की छाती ठोकपणे मला सांगितले की सर माझ्यावर विश्वास ठेवा. ते झाल्यानंतर मग त्या भरतीमध्ये मी दोन मार्कांनी गेलो, मुंबईला असताना दोन मार्कांनी गेलो. मी पण हार मारली नाही, टॉयलेटला असताना पण तलाठी तलाठी भरतीमध्ये पण सिव्हिलमध्ये आल्यानंतर आम्हाला हे माहित नव्हतं ईडब्ल्यू एस काय असतं, एसीबीसी कास्ट वगैरे काय असतं. आलं की आम्ही येड्यासारखं भरलं, येड्यासारखं ओपनमध्ये फॉर्म, म्हणजे इथलं काहीच नॉलेज नव्हतं. मग तिथं आल्यानंतर मग शिंदे संदीप सरांना सांगितलं असे सर्टिफिकेट असतात, हे करावं लागतं, ते करावं लागतं. त्याच्यानंतर मग एस आर पी मध्ये पण माझं रिझर्व वेटिंगमध्ये होतो, पण त्यात मी काय झालो नाही. नंतर सर म्हणजे तुम्ही हार काय मानू नका.